नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पांचं सर्वात आवडतं नैवेद्य म्हणजे मोतीचूरचे लाडू. तर आज मी तुम्हाला बुंदी न पाडता बिना झाऱ्याचे अगदी हलवाई स्टाईल फक्त दहा मिनिटात असे स्वादिष्ट लाडू बनवून दाखवणार आहे की जे खाऊन बाप्पाही खुश होतील आणि घरच्या लोकांनाही खूप आवडेल. तर चला लाडक्या बाप्पांसाठी मोतीचूरचे लाडू बनवूया. तर मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण पाक तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया एक कप म्हणजे अडीचशे ग्रॅम साखर आणि त्याच कपाने अर्धा कप पाणी, म्हणजे एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी परफेक्ट मेजरमेंट राहणार. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर सव्वा कप साखर टाका. तर सतत हलवत राहायचे. बघा छान उकळी आलेली आहे आणि साखरही पाण्यात विरघळली आहे. आपल्याला याचे एक तारी किंवा दोन तारी पाक करायचे नाही, फक्त तेलासारखं चिपचिपा करायचे आहे. बघा पाक घट्ट झालेला आहे. आता यामध्ये टाकूया एक चमच वेलची पावडर, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल, आणि पाव चमचा खायचं केशरी रंग, ज्यामुळे लाडूचा रंग छान येईल. फूड कलर टाकणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता लाडूला चविष्ट बनविण्यासाठी आपण यामध्ये टाकूया खरबुजाचे बिया, ज्यांना मी हलकेसे भाजून घेतले आहे. तुम्ही वाटलंच तर खरबुजाच्या बियाऐवजी ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर आपलं पाक बनवून रेडी झाला आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया. आता लाडू बनवण्यासाठी मी इथे ह्या कपाने एक कप चना डाळ घेतली आहे, ज्याला सात ते आठ तास पाण्यात भिजू घालून ठेवली होती. बघा डाळ छान भिजली आहे. तर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून यातलं सगळं पाणी निथळून घेतले आहे. तर चला ग्राइंड करूया. तर पूर्ण डाळ मिक्सी जारमध्ये टाकून थोडं जाडसर ग्राइंड करून घेऊयात. इथे लक्षात ठेवा, डाळीला बारीक ग्राइंड करायचे नाही, थोडी जाडसरच ठेवायची आहे. बघा आपण डाळीला असं जाडसर ग्राइंड करून घेतले आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आज आपण बुंदी न पाडता व झाऱ्याचा वापर न करता फक्त दहा मिनिटात मोतीचूरचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तसं पाहिलं तर मोतीचूरचे लाडू तुपातले खूप चविष्ट लागतात, पण मी तेलात फ्राय करत आहे. बघा तेल छान गरम झालेलं आहे. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे आणि डाळीची असे लहान लहान भजे घालायचे आणि मध्यम आचेवर छान गोल्डन तळून घ्यायचे आहे. आपल्याला भज्याचा रंग बदलू द्यायचे नाही आणि क्रिस्पी पण करायचे नाही, फक्त दोन मिनिटं गोल्डन फ्राय करायचे आहे. तर यांना दोन्ही साईडने परतून असे छान गोल्डन फ्राय करून घेऊयात.
बघा दोन मिनिटं झालेले आहे आणि भजेही छान गोल्डन फ्राय झाले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेले भजे फ्राय करून घेऊयात. सध्या भजे खूप गरम आहे तर यांना हलकेसे थंड करून घेऊयात. बघा भजे हलकेसे थंड झालेले आहे. तर तुम्ही याचे असे लहान लहान तुकडे करूनही ग्राइंड करू शकता किंवा डायरेक्ट याला असेच मिक्सी जारमध्ये टाकून ग्राइंड करू शकता. याला थोडं जाडसरच ग्राइंड करायचं आहे, हे लक्षात ठेवा. एकदम बारीक ग्राइंड करायचे नाही, मिश्रण थोडं जाडसरच ठेवायचं आहे. बघा मी अशा प्रकारे याला थोडं जाडसर ग्राइंड करून घेतले आहे आणि इकडे आपला पाकही बनवून रेडी आहे. तर पूर्ण मिश्रण पाकात टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आहे आणि याला सतत मिक्स करत दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पाकाला चांगल्या प्रकारे सोक करतील. आता यामध्ये टाकूया एक चमचा तूप, ज्यामुळे लाडू अगदी हलवाईसारखे खूपच चविष्ट बनतील. जर तुम्ही भजीला तुपात फ्राय केले असतील तर तुम्ही तूप टाकू नका. मी भजीला तेलात फ्राय केले होते म्हणून एक चमच तूप टाकले, ज्यामुळे लाडू खूप चविष्ट बनतील. खरंच मंडळी, बुंदी न पाडता हे लाडू खूप लवकर बनून तयार होतात आणि खायला खूपच चविष्ट लागतात की हे लाडू खाल्ल्यानंतर कोणी गेस पण करू शकणार नाही की आपण बुंदी न पाडता व कोणती झंझट न उचलता इतक्या कमी वेळेत हे लाडू घरीच बनवले आहे. जर तुम्ही असं परफेक्ट मेजरमेंट घेऊन लाडू बनवले तर तुमचे लाडू अगदी हलवाईसारखे परफेक्ट बनतील, कोणतीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमचं मिश्रण खूप कोरडं झालं असेल तर तुम्ही आत दोन चमचे गरम दूध टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या, ज्यामुळे तुमचे लाडू अगदी परफेक्ट बनतील. आता चवीसाठी यात टाकूया पाव चमचे मीठ, ज्यामुळे लाडूचं टेस्ट खूप छान येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा आपलं मिश्रण रेडी आहे लाडू बांधण्यासाठी. आता गॅस बंद करूया. सध्या मिश्रण खूप गरम आहे तर पाच मिनिटं सतत हलवत राहायचे, ज्यामुळे लवकर थंड होईल. बघा पाच मिनिटं झालेले आहे आणि मिश्रणही हलकेसे थंड झालेले आहे. तर चला वेळ न घालवता पटापट लाडू बांधूया. तर यातलं असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं दाबून गोल करून लाडू बांधायचे आहे. तुम्हाला जसे लहान मोठे लाडू बांधायचे असतील तुम्ही तसे लाडू बांधू शकता. बघा किती छान दाणेदार लाडू बनून तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक लाडू आणखीन बनवून दाखवते.
तर याचप्रमाणे आपण सारे लाडू बनवून तयार करून घेऊयात. बघा, आपण सारे लाडू बनवून तयार करून घेतले आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर चला मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. वाव, आतून टेक्स्चर किती छान दाणेदार आलेला आहे, किती मऊसूत आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तर बघितलं ना मंडळी तुम्ही की आपण बुंदी न पाडता व झाऱ्याचा वापर न करता किती कमी वेळेत अगदी हलवाई स्टाईल दाणेदार मोतीचूरचे लाडू बनवून तयार केले आहे, जे खायला खूप स्वादिष्ट लागतात. तर तुम्ही अशा नवीन पद्धतीने एकदा मोतीचूरचे लाडू नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.